आज आपण विंटर स्पेशल खुसखुशीत अशा मेथीच्या पुऱ्या बघणार आहोत. तर मस्त भन्नाट चवीच्या आज आपण नाश्त्यासाठी पुऱ्या करणार आहोत. तर ह्या पुऱ्या प्रवासात सुद्धा 8 दिवस टिकतात, आरामात मस्त लागतात, खायला टेस्टी लागतात.
नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला खुसखुशीत अशा कांद्याची पात टाकून मेथीच्या पुऱ्या बनवून दाखवणार आहेत. तर हिवाळा स्पेशल आहे, तर आता मेथी भरपूर मार्केटमध्ये आलेली असते. तर आपण मेथीचे वेगवेगळे रेसिपी बनवत असतो, वेगवेगळे पदार्थ होतात आपल्या घरी, मेथीचे पराठे, मेथीच्या पुऱ्या असे. तर त्याच प्रकारे मी आज तुम्हाला आज खुसखुशीत अशा मेथीच्या पुऱ्या बनवून दाखवणार आहे आणि तेही प्रवासामध्ये 8 दिवस आरामात टिकतात, मस्त लागतात, खुसखुशीत लागतात, खमंग लागतात व टेस्टी लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर आपल्याला मेथीच्या पुऱ्या करण्यासाठी इथे मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे मेथीची जुडी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी लसूण पाकळ्या घेतलेल्या 7 ते 8 सोलून, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, अद्रक आल्याचा तुकडा घेतलेला आहे थोडासा, आणि इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे. तर ही कांद्याची पातसुद्धा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली. आता आपण ही सुरीच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत. तर ही मी थोडी जाडच कट केलेली आहे, मोठी मोठी कट केली तरी चालते, कारण तर आपल्याला हे कांद्याची पात, मेथी, अद्रक, लसूण, हिरवी मिरची हे आपल्याला बारीक करून घ्यायचे, पेस्ट बनवायचे आहे आपल्याला मिक्सर पॉटमध्ये. तर बघा अशा पद्धतीने इथे मी कांद्याची पात चिरून झालेली आहे. तर इथे मी एक मिक्सर पॉट घेतलेला आहे, त्यामध्ये कांद्याची पात टाकून घ्यायची आहे. तर कांद्याची पात टाकल्यामुळे आपली जे मेथीच्या पुऱ्या आहेत त्या मस्त लागणार आहेत चवीला. तर त्या इथे मी आता ही मेथीसुद्धा यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर आपण इथे लसूण पाकळ्या, हिरवी मिरची लसूण पाकळ्याने टेस्ट ही मस्त लागते, चविष्ट लागतात मेथीच्या पुऱ्या. आणि त्यासोबत आल्याचा तुकडाही घालून घेतलेला आहे. तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊयात. थोडंसं पाणी घालायचं आहे, पाण्याने हे फिरल्या जाते. तर बघा मस्त अशी इथं पेस्ट झालेली आहे. तर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे आणि 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे आपल्याला. तर बेसन पीठ, गव्हाचं पीठ हे मी चाळून घेतलेलं आहे चाळणीने. आणि आता आपण इथे 1 चम्मचभर ओवा घालणार आहोत. तर हा ओवा हातावर क्रश करून पिठामध्ये आपल्याला घालायचा आहे. त्यानंतर इथे मी 2 चम्मच तीळ घेतलेले आहे. तीळ हे पुरीमध्ये आवश्यक घालायचे आहे, मस्त लागतात ते तीळ पुऱ्यावर आले की ठसठशीत असे उमटतात.
आणि इथे मी हिरवी मिरची घातल्यामुळे लाल तिखट कमी घातलेलं आहे. अर्धा चमच लाल तिखट, अर्धा चमच हळद पावडर घातलेला आहे आणि अर्धा चमच गरम मसाला घातलेला आहे. आणि इथे मी अर्धा चमच जिरे घातलेले आहे. जिरे जास्त घालायचे नाही आहेत, पुरी लाटता वेळेस फाटते म्हणून थोडे कमीच घालायचे आहे. आणि ते बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर पाण्याने 2 ते 3 पाण्याने स्वच्छ कोथिंबीर धुवून घेतला आणि चिरून घेतला. आणि वरतून आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचे आहे. साधारणतः मी 1 चमचभर मीठ घातलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ घालू शकता. आता आपण ही मेथीची जी पेस्ट आहे ती या पिठामध्ये घालून घेणार आहोत. एकदाच टाकली तरी चालते किंवा मग थोडं थोडं घालून याचा घट्टसर गोळा मळून घेतला तरी चालते. तुम्हाला ज्या पद्धतीनं हवा आहे त्या पद्धतीने. मी पूर्णच टाकून दिलेली आहे पेस्ट, कारण तर ती पेस्ट मिक्सरला बारीक फिरवली आहे ती राहणार नाही फ्रीजमध्ये जास्त वेळ, तर मग मी ठेवणार पण नाही आहे. तर तुम्हाला ठेवायची असेल तर तुम्ही 3-4 तासासाठी ठेवू शकता, पण जास्त वेळ नाही ठेवू शकत आपण काढलेलं हे. तर आता मी सर्व मिश्रण यामध्ये टाकून दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मला थोडी कणिक लागणार आहे, कारण तर हे थोडंसं पातळ वाटत आहे म्हणून मी थोडी कणिक घालणार आहे. तर इथे मी चाळून घेतलेली कणिक आहे. तर हे गव्हाचं पीठ, तर हे गव्हाचं पीठ तुम्ही याच्यामध्ये मिक्स करून छान असा याचा घोल बनवायचा आहे. मस्त असं जसं आपण पुऱ्या लाटण्यासाठी कणिक मळतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे कणिक मळायचे आहे. चला तर मग मी कणिक मळून घेते, तोपर्यंत पटकन सबस्क्राईब केलेलं नसेल, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर रेसिपीला सबस्क्राईब करा. तर असे मी गोळे मळून घेतलेले आहे. तर बघा असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे आणि पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. थोडंसं तेल लावलेलं आहे मी पोळपाट आणि बेलनला आणि छान अशा आपण जशा पुऱ्या लाटतो तशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. जास्त पातळही लाटायच्या नाही आणि जास्त जाड पण नाही. जर पातळ लाटल्या तर फुगत नाहीत आणि जास्त जाड लाटल्या तर त्या चांगल्या लागत नाहीत खायला. तर मध्यम आकाराच्या आपल्याला इथं पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे, तर तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या इथे लाटून घेऊयात. पुऱ्या लाटेपर्यंत तुम्ही लाईक केलेलं नसेल तर पटकन लाईक करा. तर बघा मस्त अशा झटपट अशा इथे मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तर तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये पुरी टाकून घेतलेली आहे. पुरी थोडीशी तळली खालच्या साईडनं की असे चमच्यानं तेल त्यावर टाकून घ्यायचं, म्हणजे तेल टाकल्यामुळे आपली पुरी फुगते. तर आता पलटी मारून घ्यायची आहे. तर बघा मस्त अशा आपल्या इथे मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. छान लागतात चवीला, भन्नाट अशा चवीला लागतात. तर एखाद्या वेळेस तुमच्याकडे पाहुणे वगैरे किंवा मित्रमंडळी आली असेल तर त्यावेळेस तुम्ही हे फास्टपैकी ह्या मेथीच्या पुऱ्या नाश्त्याला बनवू शकता किंवा तुम्हाला प्रवासात जायचं असेल तर 8 दिवस ह्या आरामात टिकतात. पहा मस्त अशा टम्म अशा फुगणाऱ्या आपल्या याच्या इथं मेथी पुऱ्या तयार आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोल्डन असा रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर पहा मस्त अशा भन्नाट अशा चवीच्या खमंग अशा आपल्या इथं पुऱ्या झालेल्या आहे. सेम त्याच पद्धतीने आपण दुसरी सुद्धा पुरी तळून घेत आहोत. तर तुम्ही बघू शकता.
मेथीच्या पुऱ्या ह्या पौष्टिक असतात आणि रेसिपीसुद्धा खूप सोपी आहे. बघा, झटपट अशा इथे आपल्या मेथीच्या पुऱ्या बनवून तयार आहेत. तर तुम्ही ह्या मेथीच्या पुऱ्या दह्यासोबत खाऊ शकता किंवा एखाद्या लोणच्यासोबत किंवा लसणाच्या चटणीसोबतही खाऊ शकता. प्रवासामध्ये दही नसते त्यावेळेस आपण चटणीसोबतही पुऱ्या खाऊ शकतो. ह्या मस्त लागतात, खमंग लागतात, झटपट होतात. तर तुम्हालाही माझी पुऱ्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व तसेच बाजूला बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर बघा, अशा छान अशा मस्त झालेल्या आहेत. तर अशा एक छानशा नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया.
तुम्ही माझ्या मेथीच्या पुरीचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.